आणि तुमचं आरक्षण वाचवायचं असेल तर तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. काय चुकीचं बोलत असेल तर तुम्ही मला येऊन माझे कान पकडा. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? एक अक्कल शून्य माणूस, ज्याला संविधान माहित नाही, ज्याला एकमेकाचा हक्क अधिकार माहित नाही, ज्या जरांगे नावाच्या माणसाला रिझर्वेशनचं स्पेलिंग लिहिता येत नाही, गावगाड्यातलं आमदार खासदाराचा वारसा नाही, गेवराईमध्ये जाऊन माझ्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये अरे तुमचं आरक्षण गेलंय, तुमच्या पुढच्या पिढ्या काय करणार? इथं रोस्टर पाळला जात नाही, नोकरदारांच्या अडचणी, तुम्ही एका एका माणसाला टार्गेट करून डॅमेज करायचा प्रयत्न करताय. बजरंग सोनवणे, प्रकाश सोळंकी आणि गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी राजीनामा द्यायचा आणि जरांगेच्या आंदोलनामध्ये सामील व्हायला त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. कारण तुम्ही संविधानाची शपथ घेतली, हाऊसमध्ये शपथ घेतली आणि तुम्ही काय करताय? ओबीसीच्या माणसांवरती दहशत निर्माण होईल अशा पद्धतीने बॅनर लावताय चौका चौकात. हे आमदाराला शोभणारं कृत्य आहे. हे प्रकाश सोळंकी सारख्या वयानं वाढलेल्या माणसाला शोभतंय. आम्ही तुम्हाला मतं देत नाही आहोत गावात, आम्ही तुम्हाला आमदारकीला मतं दिली नाही. मग यावरती जर मी आमच्या हक्क अधिकाराबद्दल जर बोललो तर तो विजय पंडित नावाचा अक्कलशून्य आमदार, तू एकदा माझ्या समोर डिबेटला बस, सोशल जस्टिस या प्रश्नावर डिबेटला बस. पिढ्यानपिढ्या तुम्ही आमदारकी भोगताय आणि आमच्या पिढ्याने तुम्हाला आम्ही मतदान दिलं आणि तुम्ही आम्हाला श्वान म्हणताय, भटकं कुत्र म्हणताय. अरे पंडित होळकरांची अवलाद आहे, समोर न लढणारी अवलाद आहे. मगाशी बोलता बोलता हा काय म्हणतो आमदार की आम्ही क्षत्रिय आहोत. अरे क्षत्रिय असल्यानंतर तुम्हाला ओबीसी मधून कसं आरक्षण मिळेल राजा? विजय पंडित जरा नॉलेज वाढव. अरे विधानसभेमध्ये लायब्ररी आहे, पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा, हजारो कोटीची माया तुम्ही गोळा करता. कुठून रे? तुमची अफीमची शेती आहे, गांजाची शेती आहे. हे बंड आहे फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातलं हे बंड आहे. पन्नास ते साठ टक्के ओबीसी भटके मुक्त जाती जमाती आणि दहा ते वीस टक्के माझे आदिवासी बांधव आणि दलित बांधव. अरे या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यानं एक टक्क्यापेक्षा जास्त आमच्या ओबीसींना त्यांच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनासाठी बजेटरी तरतूद नाही, महाज्योतीच्या पोरांना स्टायपंड मिळत नाही. गेले दोन महिने झाले या महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन करतोय, समुद्रात उड्या घेतल्या. अजितदादा पवार नावाचा जातीय जातीवादी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या प्रश्नावर बोलायला तयार नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, काय चूक केली आम्ही? गोव्याला जाऊन तुम्ही म्हणाला की आम्ही आमचा ओबीसी डीएनए आहे, आम्ही ओबीसीच्या या बजेट काय दिलं तुम्ही बजेट? वीस महामंडळ महाराष्ट्रात निर्माण केले, एका सुद्धा महामंडळाला अध्यक्ष आजपर्यंत तुम्हाला मिळाला नाही. लढायला आम्ही, लाट्या काट्या झेलायला आम्ही, सत्तेमध्ये कुणाला सामील करून घेतलं? का बोलत नाहीत ती माणसं? हे बंड आहे. दोन हजार पंचवीस साली जर माझा ओबीसी भटके विमुक्त जाती जमाती जर शंडाप्रमाणे गप्प बसल्या तर तुमचं आरक्षण संपलेलं आहे. आणि तुमचं आरक्षण वाचवायचं असेल तर तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. काय चुकीचं बोलत असेल तर तुम्ही मला येऊन माझे कान पकडा. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? एक अक्कल शून्य माणूस, ज्याला संविधान माहित नाही, ज्याला एकमेकाचा हक्क अधिकार माहित नाही, ज्या जरांगे नावाच्या माणसाला रिझर्वेशनचं स्पेलिंग लिहिता येत नाही, आणि त्याच्या सांगण्यावरनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, आमदार, अरे विजयसिंह पंडित राजीनामा दे गेवराईचा, आणि मग जरांगेचं काय तुला वाजवायचं आणि जे काय घ्यायचं ते घे ना. संविधानिक पदावर राहून तुला असा पाठिंबा देता येणार नाही. आमच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुझी काय भूमिका आहे ते सांग अगोदर. ओबीसीचं झोपडं उद्ध्वस्त करून जरांगेला पाठिंबा देतो तो, हे कायद्याच्या सभागृहातल्या संविधानिक पदावरच्या माणसाला शोभतं? या प्रश्नाची उत्तर आम्हाला मिळाली पाहिजेत.
अ, साहेब, जनमत नसलेली लोक सहभागी करून घेतली फडणवीसांनी सत्तेमध्ये, ज्यांना ओबीसीने नाकारलं.
माझं फडणवीस साहेबांना माझं सांगणं आहे, अरे व्यवस्थेमधल्या ओबीसी बांधवांना तुमच्या सत्तेचा सामाजिक न्याय, सोशल जस्टिस द्या म्हणतोय आम्ही. अरे आम्ही कारखाने नाही मागितले यांना. अजितदादा पवारनी पुरवणी मागण्यामध्ये दोन हजार कोटी रुपये आजारी कार काय आजारी कारखान्यांना सँक्शन करून घेतले, पण महाज्योतीच्या पोरांना स्टायपंड मिळाला नाही. सारथीच्या पोरांना सारथीच्या पोरांना सात सात आठ आठ लाख रुपये अकाउंटला जमा केले. आणि गव्हर्नमेंट रिझोल्युशन काय, जे सारथीला तेच बारतीला तेच तारतीला. आणि महाज्योतीच्या पोरांना हा अनपड उपमुख्यमंत्री म्हणतो, काय म्हणतो की तुम्हाला आम्ही स्टायपंड दिलं, तुम्ही घरं बांधचाल, लग्न करचाल. मग सारथीची पोरं लग्न करत नाहीत, स्वतःच्या जातीचं पालकत्व स्वतःकडे घेतो आणि ओबीसीच्या पोरांना वाऱ्यावर सोडतो. आम्ही मुख्यमंत्र्यांना बोललो, आम्ही उपमुख्यमंत्र्यांना बोललो, ऍडव्होकेट मंगेश ससाने आणि मी गिरगावला समुद्रात उड्या मारल्या. हाऊसमधला एक माणूस बोलायला तयार नाही, ओबीसीचे आमदार बोलायला तयार नाहीत, ओबीसीचे मंत्री बोलायला तयार नाहीत, मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत. अरे वीस महामंडळ तुम्ही जाहीर केली, त्याला एक अध्यक्ष तुम्हाला मिळाला नाही आजपर्यंत. बजेट कधी देणार? हे इथल्या व्यवस्थेच्या विरोधामधला बंड आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांची I my करणाऱ्या माणसाला अरे त्याला विचारा ना शिवराळ भाषा. आम्हाला विचारता काय? गेली दोन वर्ष झालं या महाराष्ट्राला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानिक तत्व समजावून सांगतोय.
गेली दोन वर्ष झालं उपोषण केली, करायचं काय? तुम्हाला तत्व, संविधानाची तत्व. अरे मला एकच सांगा मुख्यमंत्री महोदय, जर अठ्ठावन्न लाख बोगस कुणबी नोंदीद्वारे महाराष्ट्रातली ही शासनकर्ती जमात जर या बलुत्या आलुत्याच्या आरक्षणामध्ये जर सामील झाली तर गावगाड्यातली ही माणसं त्यांच्या स्पर्धेत टिकतील का? मुख्यमंत्री महोदय तुम्ही सांगा. गावगाड्यातला सुतार, लोहार, कुंभार, मेंढपाळ होईल महापौर, होईल नगरसेवक, होईल सरपंच, होईल झेडपी मेंबर. कुठं आहे सोशल जस्टिस? शरदचंद्रजी पवार, काय अधिकार आहे तुम्हाला मंडल यात्रा काढायचा? एका बाजूला मंडल यात्रा काढायला लावता आणि एका बाजूला बजरंग सोनवणेला जरांगेच्या आंदोलनामध्ये सामील व्हायला लावताय, आम्हाला चुत्या बनवताय. परत म्हणाल जीभ घसरली. आता गावगाड्यातल्या माणसांच्या तोंडामध्ये किती शिव्या आहेत. आम्ही सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आम्ही शिव्यात बोलतो, त्यामुळे आमच्या शिव्यांचा खजाना बाहेर पडू देऊ नका. आम्ही जर शिव्या द्यायला लागलो तर या व्यवस्थेच्या अंगावर कपडे राहणार नाहीत.
पुढची दिशा काय आता तुमची? आता प्रश्न असा आहे की हे सगळं राडा झाला तुमच्या समोर आहे सगळं. एक व्यक्ती मुंबईला जातायत, आंदोलन करतायत, जे शिरवाळ भाषेचं आता हे तुम्ही म्हणलात, त्याला प्रति आव्हान तुम्ही कसं देणार?
जर झुंडशाहीला जर इथलं गव्हर्नमेंट बळी पडणार असेल, गव्हर्नमेंटची मंत्रिमंडळातली आमदारांची उपसमिती निर्माण होणार असेल आणि ओबीसी वरती काय परिणाम होईल याच्यावरती काहीच होणार नसेल, कोणीच बोलणार नसेल, आम्ही झोपलेलो आहोत हे आम्हाला मान्य आहे, पण आम्ही ऍक्शनला रिॲक्शन, आमचा अजगर ओबीसीचा सुस्तपणे झोपलेला याची आम्हाला कल्पना आहे. आम्हाला लढत असताना या सगळ्या लोकांना जागं करायचं आहे आणि हे खूप मोठं आव्हान आमच्या समोर आहे, हेही मान्य आहे. पण आम्ही जर जरांगे मुंबईला जात असेल तर त्याची रिॲक्शन म्हणून महाराष्ट्रामधला ओबीसी आणि भटका बांधव रस्त्यावर उतरल्या वाचून राहणार नाही. टिट फॉर टॅट, जसंच तसं उत्तर. अरे पंधरा टक्के लोकसंख्येच्या जीवावर जर तुम्ही एवढा धिंगाणा घालताय तर आम्ही साठ टक्के आहोत आणि साठ टक्के जर रस्त्यावर उतरले ना तुमची काय काय गंमत होईल. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, समतेचा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र, वा रे वा, असा असतो का पुरोगामी महाराष्ट्र? अरे एक मेंढपाळाचं पोरग आहे, गावगाड्यातलं, आमदार खासदाराचा वारसा नाही. गेवराईमध्ये जाऊन माझ्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये अरे तुमचं आरक्षण गेलंय, तुमच्या पुढच्या पिढ्या काय करणार? इथं रोस्टर पाळला जात नाही, नोकरदारांच्या अडचणी, तुम्ही एका एका माणसाला टार्गेट करून डॅमेज करायचा प्रयत्न करताय. ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराची भाषा आम्ही बोलणार. उद्या परवा आमच्या ओबीसीचं उत्स्फूर्त आंदोलन या महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने उभं राहिलेलं असेल.
कुठं असेल हे आंदोलन? सुरुवात कुठं होईल?
आंदोलनाची दिशा आम्ही उद्या परवा जाहीर करू.
पण ते सातत्यानं सांगतायत की आरक्षण घेऊ तर ओबीसीतूनच घेऊ, आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
आम्ही पण म्हणणार मग आमच्या आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही गोळ्या खा घाला आमच्यावर. पुतळा काय जात रे? कोण तो विजयसिंह पंडित पुतळा जातो काय? अरे मी तिथं आलो होतो ना आता. असली चिथावणीची भाषा आम्हाला सांगू नको. आमच्या मागील पिढ्यांचं शोषण तुम्ही घेतलंय, आमच्याच मतावर तुम्ही आमदार खासदार झालाय. ह्यो गेला की त्यो, त्यो गेला की तो. अरे एकदा द्या ना आम्हाला. आणि तुला लय खाज आहे ना जरांगेला पाठिंबा, पहिला राजीनामा दे, मग तुला नैतिक अधिकार आहे त्याच्या आंदोलनात सामील होण्याचा. आमच्या मताची अशी परतफेड करताय तुम्ही. हे बंड असेल या महाराष्ट्राच्या व्यवस्थेच्या विरोधामधलं. कुठला पैसा आणि कुठले कारखाने, सरदार वतनदार धडकदार, तिजोरीच्या चाव्या तुमच्या कमरेला, हे अजिबात चालणार नाही.
सर, तुम्ही अ, प्रत्येक बाईटमध्ये असं सांगता की अ, मी ओबीसी जागृत करणार, तर तो कुठल्या पद्धतीने तुम्ही ओबीसीला जागृत करणार आणि अ, त्याच्या मागचा उद्देश काय आहे?
आता मी सांगतोय ना, लाखो करोडो लोक पाहतायत ना, महाराष्ट्रातील लोक पाहतायत ना. गेली दोन वर्षे उपोषणाच्या माध्यमातून संविधानिक तत्व सांगितले ना. अरे राज्य मागासवर्ग आयोगाचा माजी सदस्य म्हणून मागासवर्गीय सोशल बॅकवर्डनेसचे पॅरामीटर मी इथं बसून सांगू शकतो. कुणाला आरक्षण मिळतं, का मिळतं, कधी मिळतं, ते बेसिक तत्व मी तुमच्या समोर सांगू शकतो. अरे कोण ऐकायला तयार नाही कोण? इथं शिवराळ भाषा बोलणारा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असणारा, परत म्हणाल मी मुख्यमंत्र्याचं समर्थन अजिबात नाही. अरे मुख्यमंत्री पदावरच्या माणसाची जर तुम्ही मांडीला मांडी लावून मलिदा खात असेल, का बोलला नाही तुमच्या कॅप्टनवरती शिव्या देत असताना तुम्ही? कुठे आहेत भाजपचे आमदार मंत्री? कुठे आहेत अजितदादा पवार पक्षाचे आमदार मंत्री? तुम्ही जरांगेला इकडे फूस लावणार, मुख्यमंत्र्याला शिव्या द्यायला लावणार आणि आमचं आरक्षण संपवणार तुम्ही.
अ, सर, एक आणखी प्रश्न तुम्हाला असा आहे की शरद पवार यांनी एकीकडे मंडल अ, यात्रा.
काय आता वय झालेली माणसं, आमची बंडाची भाषा, विद्रोहाची भाषा, तरी आम्ही खूप एवढा संयम बाळगलाय. आम्ही नामदेव ढसाळांच्या भाषेत ज्या दिवशी बोलायला लागू ना, तुम्हाला कळायचं नाही खालतं कुठलं वरतं कुठलं. त्यामुळं आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत, आम्ही कायदा सुव्यवस्था मानणारी माणसं आहोत. या महाराष्ट्रामध्ये, या देशभरामध्ये देव, देश, धर्म, राष्ट्र, भौगोलिक प्रदेश कधीही बंद केलं नाही ओबीसीनी. संविधानाचा कायम सत्कार सन्मान करत आलेली आम्ही माणसं आहोत. आणि आंबेडकरी चळवळीला माझी विनंती आहे, मंडल आयोग लागू व्हावा म्हणून आंबेडकरी चळवळीनंच आंदोलन उभं केलं. अरुणजी कांबळे स्वर्गीय, महाराष्ट्रापुरतं बोलतोय, जे शरदचंद्रजी पवार म्हणतात ना, मी मुख्यमंत्री असताना मंडल आयोग लागू केला. मंडल आयोग लागू झाल्याचं श्रेय कुणाला ते सांगतो. जनार्दन पाटील चुनाभट्टीवाले, दिबा पाटील, स्वर्गीय बबनरावजी ढाकणे, स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे, अण्णासाहेब डांगे, अरुणजी कांबळे, बाळासाहेब आंबेडकर या माणसाने मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला पाहिजे म्हणून खस्ता खाल्ल्या, आंदोलनं केली. अरे त्यांना श्रेय द्या ना. पवार साहेब, तुमच्या कुटुंबामध्ये एवढी पदं घेऊन मंडलला काय म्हणायचं होतं? Social justice. तुम्ही सोशल जस्टिस काय नैतिक अधिकार आहे तुम्हाला मंडल यात्रा काढायचा? घरामध्ये किती पद आहेत? साडेचारशे संस्थावरती शरद पवारजी अध्यक्ष आहेत आणि तुम्ही मंडल यात्रा काढताय. सौ चुहे खाके बिल्ली चली हाज.
आता एक शेवटचा प्रश्न सर, अ, तुमच्यावर आज जो हल्ला झालेला आहे तर तुम्ही याच्यानंतर तुम्हाला पोलीस संरक्षण मागणार का आणि अ, मुख्यमंत्र्यांना काय आवाहन करणार?
मी पोलीस संरक्षण मागणारा माणूस नाही. मी होळकरांची अवलाद आहे. समोरासमोर लढणारा माणूस आहे. कुणाच्या दम असेल लढायचं. आमचा योद्धा महाराजा यशवंतराव होळकर ढाल घेऊन लढत नव्हता, अंधारामध्ये लपून छपून युद्ध करत नव्हता, दोन हातामध्ये तलवारी घेऊन लढणारा माणूस होता. No defence, direct attack.
एकच पर्व, एकच पर्व. हाके साहेब तुम आगे बढ़ो.
तर मंडळी, अशा पद्धतीनं लक्ष्मण हाके हे आता प्रसार माध्यमांच्या समोर व्यक्त झालेले आहेत. अतिशय मोठी बातमी आहे. बीडमध्ये चप्पल फेक झाली आहे, दगडफेक झाली आहे. लक्ष्मण हाके आणि विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झालेला आहे. बीडमध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झालेला आहे. तर लक्ष्मण हाके आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार, जी राष्ट्रवादी आता युतीमध्ये आहे, अशा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान असा राडा झालेला आहे. लक्ष्मण हाके यांनी ओबीसी समाजाच्या बैठकीत विजयसिंह पंडित यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं. त्यानंतर या दोन नेत्यांमधील वादाला सुरुवात झाली होती. हाके यांच्या विधानाचा निषेध करत पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी गेवराईमध्ये लक्ष्मण हाके यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं होतं. त्यामुळे हा वाद प्रचंड मोठा पेटलेला होता. आमदार विजयसिंह पंडित यांनी मनोज जरांगेंना पाठिंबा देत चलो मुंबईचे बॅनर लावले होते. त्यामुळे हाकेंनी वादग्रस्त विधान केलं होतं. त्यामुळे पंडित यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. तसेच त्यांनी हाके यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला होता. त्यानंतर पंडित यांना आव्हान देत आज लक्ष्मण हाके गेवराईत आले होते. यावेळी दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान असा राडा बघायला मिळाला. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांवर चपला फेकत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न पोलिसांकडून करण्यात आला.
हाके यांचं आमदार पंडित यांना आव्हान देण्यात आलेलं आहे आणि यावरती लक्ष्मण हाके यांनी बोललेले आहेत की कुणाच्याही दहशतीखाली राहणारे आम्ही नाहीत, आम्ही गावगाड्यामध्ये राहणारे आहोत. बास झालं तुमचं शोषण. तुमचा माणूस मुख्यमंत्र्यांना शिव्या देतो, आम्ही सुद्धा मर्दाची अवलाद आहे. तुझ्या गावात आलो आहे, पाचशे किलोमीटर अंतराहून आलेलो आहे, दम असेल तर बाहेर ये, असं आव्हान आमदार विजय पंडित यां यांना दिलेलं आहे. याआधी विजयसिंह पंडित यांनीही लक्ष्मण हाके यांच्यावर सडकून टीका केलेली होती. पंडित यांनी लक्ष्मण हाके हा श्वान आहे, त्यावर जास्त मी बोलणार नाही, असा अदखलपात्र हा माणूस आहे असं विधान त्यांनी केलं होतं. ते म्हणाले होते, आमच्या मतदारसंघातील लोकांनी या लक्ष्मण हाके नावाच्या श्वानाला ओळखलंय. याने दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत माझ्या विरोधात प्रचार केला होता. त्याने ज्या उमेदवाराचा प्रचार केला त्याचे डिपॉझिट जप्त झालेलं आहे. हा दलाल श्वान आहे आणि हा स्ट्रीट डॉग आहे, हा रिचार्जवाला डॉग आहे, त्यामुळे आम्हाला सगळं माहीत आहे. हा कोणाच्या बोलण्यावरून भुंकतो आहे ते आणि त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहे, असं विधान विजयसिंह पंडित यांनी केलेलं होतं. लक्ष्मण हाके हे समाज समाजात तेढ निर्माण करण्याचं कुटील कारस्थान करतायत. बीड जिल्ह्यात येऊन ते सगळं कारस्थान करतायत. तीन चार दिवसापूर्वी खालच्या पातळीवर जाऊन माझ्या विरोधात प्रतिक्रिया दिली होती. ती प्रतिक्रिया दिल्यानंतर त्याच्यावर प्रतिक्रिया मी दिली होती असं देखील विजयसिंह पंडित हे म्हणाले. चिथावणीखोर वक्तव्यांना आमच्या कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया आहे असं विजयसिंह पंडित म्हणाले होते. जरांगेंना समर्थन दिल्याने समाज समाजात तेढ निर्माण होण्याचा काय प्रश्न आहे असं विजयसिंह पंडित म्हणाले होते. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता गेवराई शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि राष्ट्रवादीचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ पाहायला मिळाला. चप्पलफेक आणि दगडफेक देखील पाहायला मिळाली. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त होता, मात्र लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आलेली आहे. गेवराईत लक्ष्मण हाके यांच्या पुतळ्याचं काल दहन करण्यात आलं होतं. त्याच चौकात लक्ष्मण हाके आलेले होते. याच ठिकाणी विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते देखील जमलेले होते. चप्पल भिरकावण्यात आल्याचं पाहायला मिळालं. लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आल्याचं दिसून आलं. लक्ष्मण हाके यांच्या गाडीची पुढीलची काच फुटल्याचं पाहायला मिळत आहे. गेवराईतील शिवाजी महाराज चौकात हा सगळा प्रकार सुरू झालेला होता. मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ गेवराईत बॅनर लावण्यात आले होते, त्यावरून हा गोंधळ निर्माण झालेला होता.
बीड जिल्ह्यातल्या गेवराईत सुरू असलेला जमाव पांगवण्याचा आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न पोलिसांकडून करण्यात येतोय. लक्ष्मण हाके छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचल्यानंतर लक्ष्मण हाके आणि विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ही सगळी गोष्ट घडलेली आहे. दोन्ही बाजूंनी जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली होती. म्हणजे यावरती लक्ष्मण हाके यांचं नुकताच वक्तव्य प्रसिद्ध झाले. एबीपी माझा यांच्या सौजन्याने आम्ही ते तुम्हाला दाखवलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express.